AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
श्रमजीवी संघटनेचा चार वेगवेगळ्या शासकीय कार्यालयावर मूलभूत हक्क मोर्चा. सोमवार दिनांक 15 रोजी शहापूर बसस्टँड येथून श्रमजीवी संघटनेमार्फत एकाच वेळी चार वेगवेगळ्या शासकीय कार्यालयावर मूलभूत हक्क मोर्चा हजारो आदिवासींच्या संख्येने काढण्यात आला. तालुक्यातील एकूण 13 मूलभूत आदिवासींच्या मागण्यांसाठी हा मोर्चा वन विभाग, तहसील कार्यालय, आदिवासी विभाग आणि पंचायत समिती शहापूर या ठिकाणी कामात हलगर्जी करणाऱ्या प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या विरोधात काढण्यात आला. Aksharaj Mediaसाठी सुनील फरडे, शहापूर, ठाणे.
लड़ेंगे, कमाने वाला, लूटने वाला, ये जमाना. अरे कोण म्हणतो देणार नाही?